श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जे लोक पहाटे 3 ते 5च्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठतात त्यांना हे रहस्य कळल्यावर धक्का बसेल. रात्र खूप शांत आणि गाढ असते आणि सर्वत्र शांतता पसरलेली असते. तुम्ही गाढ झोपेत असता. दिवसभराच्या श्रमानंतर तुमचे शरीर आणि मन विश्रांती घेत असताना अचानक तुम्हाला जाग येते. तुमचे डोळे चोळता आणि जागे होता. एक अपरिचित अस्वस्थता तुम्हाला व्यापून टाकते. तुम्ही घड्याळाकडे पाहता आणि नेहमीप्रमाणे पहाटे 3 ते 5च्या दरम्यानची वेळ दाखवता. जागे होण्याचे कारण म्हणजे लघवी करण्याची तीव्र इच्छा. तुमच्यापैकी किती जणांना दररोज रात्री हे अनुभवायला मिळते? कदाचित तुम्ही ते एक सामान्य शारीरिक प्रक्रिया म्हणून नाकारता. तुम्हाला वाटते की तुम्ही काल रात्री खूप पाणी प्यायले असेल किंवा ते वृद्धत्वाचे परिणाम असू शकते. पण तुम्ही कधीकधी क्षणभर थांबून विचार केला आहे का? का तुमची झोप दरवेळी एकाच वेळी का मोडते? मध्यरात्री 12 वाजता का नाही? सकाळी 6 वाजता का नाही? आज आपण ज्या गुपिताचा उलगडा करणार आहोत ते तुम्हाला तुमच्या हृदयाला भिडेल. ही सामान्य घटना नाही, तर विश्वाच्या दैवी शक्तींकडून थेट तुम्हाला पाठवलेला एक गूढ संकेत आहे. हा एक आवाहन, संदेश, इशारा आणि संधी आहे, पण आतापर्यंत तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करत आहात. तर श्वास रोखून धरा, कारण आज तुम्हाला एक रहस्य कळणार आहे जे तुमचे जीवन बदलू शकते. प्रिय मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी एक तुम्हाला छोटीशी विनंती आहे, ते शेवटपर्यंत पहा. ही माहिती खूप मौल्यवान आहे, म्हणून अजिबात चुकवू नका आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्याचा फायदा इतरांनाही होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनल Glow Marathila subscribe करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. मित्रांनो पहा, गोष्ट अशी आहे की सल्ला देणे आमचे काम आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही त्यावर विश्वास ठेवा किंवा न ठेवा, ही तुमची निवड आहे. पण भक्तांनो, ही एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवाला तर तुमची बोट वाचेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकी सर्व काही तुमची निवड आहे. तुम्ही स्वतः खूप शाणे आहात. तर प्रिय भक्तांनो, अधिक वेळ न घालवता हा व्हिडिओ सुरू करूया.
भक्तांनो, पहाटे 3 ते 5च्या दरम्यान लघवीसाठी उठणे हे तुमच्या नशिबाची आणि तुमच्या भविष्याशी आणि तुमच्या आत्म्याशी संबंधित एक उल्लेखनीय चिन्ह आहे. हे एक सत्य आहे. एकदा तुम्ही ते समजून घेतल्यावर तुम्ही पुन्हा कधीही या घटनेला सामान्य मानणार नाही. आपल्या प्राचीन वेद, पुराण आणि धर्मग्रंथांमध्ये अशी वेळ आहे केवळ घड्याळाच्या काट्यांसारखी नाही. वेळ ही एक जिवंत शक्ती, ऊर्जा मानली जाते. दिवसाच्या प्रत्येक तासाचा स्वतःचा प्रभाव असतो, एक विशेष शक्ती असते. परंतु या सर्वांमध्ये सर्वात पवित्र, सर्वात शक्तिशाली आणि सर्वात चमत्कारिक मानला जाणारा काळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त. ही वेळ पहाटे 3 ते पहाटे 5 पर्यंत आहे. ब्रह्म म्हणजे देव आणि मुहूर्त म्हणजे काळ. या वेळेला देवाचा काळ म्हणतात. यावेळी विश्वाला चालना देणारी ऊर्जा त्याच्या सर्वोच्च पातळीवर असते. रात्रीचा अंधार कमी होत चालला आहे आणि दिवसाचा प्रकाश अजून आलेला नाही. या दोघांमधील हा एक जादुई क्षण आहे. यावेळी देव, देवी, ऋषी आणि दैवी आत्मा सूक्ष्म स्वरूपात पृथ्वीवर अवतरतात. विश्वातील सर्वोत्तम शुद्ध आणि शांत ऊर्जा आपल्या सभोवताली उपस्थित असतात. तुम्ही कदाचित लक्षात घेतले असेल की यावेळी हवा वेगळी वाटते. हवा थंड आणि ताजी असते. पक्षी किलबिलाट करू लागतात. हा काळ फक्त शांत नाही तर खूप खास आहे. आता तुम्ही विचार करत असाल की याचा तुमच्या जागरणाच्या वेळेशी आणि लघवी करण्याच्या इच्छेशी काय संबंध आहे. संबंध खूप खोल आहे. जेव्हा ही दैवी ऊर्जा तुमच्याशी जोडू इच्छिते, जेव्हा देव तुम्हाला सिग्नल देऊ इच्छितो, तेव्हा तो थेट बोलत नाही. तो तुमच्या स्वतःच्या शरीराचा माध्यम म्हणून वापर करतो. तुम्हाला झोपेतून जागे करण्यासाठी तो लघवी करण्याची इच्छा निर्माण करतो. हा आजार नाही, ही चूक नाही, हा एक सिग्नल आहे. हा एक दैवी अलार्म आहे जो तुम्हाला दररोज रात्री उठवतो. उठा, जागे व्हा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे, आणि नंतर पुन्हा झोपी जातो. आपल्याला वाटते की हे सामान्य आहे, पण प्रत्यक्षात दररोज रात्री आपण एक विशेष संधी गमावतो. ज्यावेळी देव तुमच्याशी संपर्क साधू इच्छितो, तुमच्याशी बोलू इच्छितो, तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन करू इच्छितो आणि आपण ते नकळत दुर्लक्ष करतो. पुढच्या वेळी तुम्ही 3 ते 5च्या दरम्यान उठता तेव्हा क्षणभर थांबा. कदाचित हे फक्त मूत्र नसून एक दैवी आवाहन असेल, कारण ती तुमच्या जीवनाशी खरी सुरुवात असू शकते.
प्रश्न असा उद्भवतो, विश्वाची ही दैवी शक्ती तुमच्याशी संपर्क का साधू इच्छिते? दररोज रात्री लाखो आणि अब्जावधी लोक गाढ झोपेत असतात, तर मग हा संकेत फक्त तुम्हीच का प्राप्त करत आहात? याचे उत्तर तुमच्या आत, तुमच्या आत्म्याच्या प्रवासात आहे. पहिले कारण म्हणजे तुमचा आत्मा जागृत होण्याच्या मार्गावर आहे. तुमचा आत्मा एका विशेष वळणावर पोहोचला आहे. कदाचित तुम्ही या जीवनात केलेल्या पुण्यकर्मांमुळे किंवा मागील जन्मातील आध्यात्मिक पद्धती आणि प्रार्थनांमुळे तुम्हाला जागे होण्याची वेळ आली आहे. तुमची जाणीव पातळी आता अशा उंचीवर आहे जिथून विश्वातील ऊर्जा तुमच्याशी थेट संवाद साधू शकतात. तुम्ही निवडलेल्या काही मोजक्या लोकांपैकी एक आहात ज्यांना विश्व आता पुढील आध्यात्मिक प्रवासासाठी तयार करत आहे. दररोज रात्री असे जागे होणे हे प्रत्यक्षात तुमच्यासाठी आध्यात्मिक ऊर्जा वेगाने वाढत असल्याचे लक्षण आहे आणि लघवी करण्याची इच्छा ही एक फक्त निमित्त आहे. खरा उद्देश म्हणजे तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जागे व्हावे आणि तुम्हाला बोलवणाऱ्या दैवी ऊर्जेशी जोडले जावे. दुसरे कारण म्हणजे तुमचे पूर्वज तुमच्याशी बोलू इच्छितात. हिंदू धर्मात पूर्वजांना देवांच्या समतुल्य मानले जाते. जरी ते आता या जगात नसले तरी ते त्यांच्या कुटुंबाशी सूक्ष्म मार्गाने जोडलेले राहतात. ब्रह्ममुहूर्त हा तो काळ आहे जेव्हा भौतिक, स्थूल आणि सूक्ष्म जगांमधील अडथळा सर्वात पातळ असतो. हा तो क्षण आहे जेव्हा तुमचे पूर्वज तुमच्याशी सहजपणे संपर्क साधू शकतात. जर तुम्ही नियमितपणे पहाटे 3 ते 5 दरम्यान जागे झालात तर ते तुमचे पूर्वज तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितात याचे लक्षण असू शकते. ते कदाचित काही दुःखातून जात असतील आणि त्यांना तुमच्या तारणासाठी प्रार्थना हवी असतील. ते तुम्हाला काही मोठा आनंद देत असतील किंवा येणाऱ्या संकटाची चेतावणी देत असतील. कधीकधी ते तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी येतात, ते तुमच्यासोबत आहेत हे सांगण्यासाठी. जेव्हा तुम्ही बाथरूममध्ये जाता तेव्हा त्याच क्षणी तुमचे पूर्वज तुमच्या सर्वात जवळ असतात. ते तिथे तुम्हाला पाहत असतात, ते तुमच्यासोबत चालत असतात. रात्रीचे हे जागरण तुमच्या आणि तुमच्या पूर्वजांमधील एक पूल बनले आहे. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही यावेळी जागे व्हाल तेव्हा ती फक्त शारीरिक गरज आहे असे समजू नका. थांबा आणि कोणीतरी तुम्हाला हाक मारत असल्याचे जाणवा. कदाचित ब्रह्मांड किंवा तुमचे पूर्वज स्वतः तुम्हाला काहीतरी सांगण्यासाठी आले आहे. तुम्ही एकटे नाही आहात. प्रत्येक क्षणी एक अदृश्य शक्ती तुमच्यासोबत असते.
तिसरे आणि चौथे रहस्य म्हणजे जेव्हा तुमचा इष्टदेव आणि ब्रह्मांड स्वतः तुम्हाला जागृत करत असतात. तिसरे कारण म्हणजे तुमच्या इष्टदेवाची हाक. प्रत्येक आत्म्याचा एक इष्टदेव असतो, एक विशेष देवी आणि देव ज्यांच्याशी आत्म्याचा खोल संबंध असतो. कदाचित तुम्ही तुमच्या आयुष्याच्या धावपळीत तुमच्या इष्टदेवाची वेळ देण्यास विसरला असाल, पण तुमचा आत्मा विसरला नाही. जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जागे होता तेव्हा तो केवळ योगायोग नाही असे होऊ शकते. तुमचा इष्टदेव तुम्हाला आठवण करून देत आहे की मी येथे आहे, मी तुमची वाट पाहत आहे, या, माझ्याशी बोला, माझे मन माझ्यासमोर उघडा. ब्रह्ममुहूर्त हा तो काळ आहे जेव्हा तुमच्या प्रार्थना तुमच्या इष्टदेवापर्यंत थेट पोहोचतात, कोणत्याही अडथळ्याशिवाय. दिवसातून 100 वेळा प्रार्थना करण्याचे फळ या वेळी प्रामाणिक आव्हानाने मिळू शकते. देव तुमच्याशी या दैवी शांततेत संवाद साधू इच्छितो, म्हणूनच तो तुम्हाला दररोज रात्री या विशिष्ट वेळी जागे करत आहे. चौथे कारण म्हणजे तुमचे शरीर आणि विश्व एकमेकांशी जोडलेले आहे. आपले शरीर केवळ मांस आणि हाडांपासून बनलेले नाही, ते पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि अवकाश या 5 घटकांपासून बनलेले आहे. आयुर्वेद सांगतो की 3 दोष, वात, पित्त आणि कफ, शरीराचे संतुलन राखतात. पहाटे 2 ते सकाळी 6 या कालावधीतील वात कालावधी म्हणतात. वाताचे कार्य पूर्ण होते. हालचाल आणि शरीरातून कचरा आणि मूत्र काढून टाकणे देखील या हालचालीचा एक भाग आहे. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जेव्हा विश्वाची ऊर्जा त्याच्या शिखरावर असते तेव्हा ती तुमच्या शरीराची ऊर्जा देखील जागृत करू लागते. यामुळे वात सक्रिय होतो आणि तुम्हाला लघवी करण्याची तीव्र इच्छा होते. आतापर्यंत तुम्ही फक्त शरीराला आवश्यक मानत होता, प्रत्यक्षात ते तुमच्या शरीराचे आणि विश्व घड्याळाचे समक्रमण आहे. तुमचे शरीर तुम्हाला सांगत आहे की विश्वात जे काही घडत आहे ते तुमच्या आतही घडत आहे. या शरीराचे आणि विश्वाचे खोल नाते आहे आणि ते अनुभवणे म्हणजे स्वतःला भेटण्यासारखे आहे. आता प्रश्न असा आहे की हा संकेत समजल्यानंतर तुम्ही काय करावे? पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पहाटे 3 ते 5च्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठता तेव्हा ते त्रासदायक किंवा अडथळा समजू नका. ते एक आशीर्वाद, एक विशेष अधिकार समजा जो लाखोंपेक्षा फक्त एकालाच मिळतो.
तुम्ही काय करावे? जागे होताच रागावू नका. ज्या दैवी शक्तीने तुम्हाला जागे केले आहे त्याचे मानसिक आभार माना. शांतपणे उठा, बाथरूममध्ये जा. लगेच अंथरुणावर परत उडी मारू नका. ही सर्वात सामान्य आणि सर्वात मोठी चूक आहे. थंड पाण्याने हात, पाय आणि चेहरा धुवा. यामुळे तुमच्या आतली झोपही मोडेल आणि तुम्हाला हलके आणि ताजेतवाने वाटेल. मग काही मिनिटे शांत बसा. जर तुम्हाला हवे असेल तर शांतपणे प्रार्थना करा किंवा फक्त शांतता ऐका, कारण त्यात तुम्हाला पाठवलेला लपलेला संदेश आहे. लक्षात ठेवा, यावेळी तुमची झोप मोडणे हा योगायोग नाही, तर तुम्हाला जागे करण्याचा प्रयत्न आहे. विश्व, तुमचे पूर्वज आणि तुमचे स्वतःचे शरीर तुम्हाला जागे होण्यास सांगत आहे. आता जागे व्हा, वेळ आली आहे. फक्त आरामात बसा आणि डोळे बंद करा. तुमची पाठ सरळ ठेवा आणि हळूहळू श्वास घेतल्यावर आणि बाहेर काढण्यावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही जो श्वास घेता तो सामान्य हवा नाही, तर ब्रह्ममुहूर्ताची पवित्र ऊर्जा आहे, जी तुमचे शरीर स्वच्छ करते असे अनुभवा. श्वास सोडताच तुमच्या सर्व चिंता आणि वाईट गोष्टी बाहेर पडत आहेत. काही मिनिटे या शांततेत बसा. यावेळी विश्व तुमच्याशी बोलू इच्छित आहे. फक्त काळजीपूर्वक ऐका. तुम्हाला एखादी चांगली कल्पना किंवा तुम्ही शोधत असलेले उत्तर सापडेल. तुमची इच्छा असल्यास तुम्ही तुमच्या आवडत्या देवतेचे ध्यान करू शकता किंवा हळूवारपणे ओमचा जप करू शकता. ओमचा आवाज विश्वाच्या ऊर्जेशी जोडलेला जातो आणि तुमचे विचार शुद्ध करतो. तुम्ही तुमच्या पूर्वजांना देखील आठवू शकता आणि त्यांना शांतपणे प्रार्थना करू शकता. हे माझ्या पूर्वजांनो, मी तुम्हाला नमन करतो. कृपया आमच्यावर तुमचे लक्ष आशीर्वाद द्या आणि जर तुम्ही काही चुका केल्या असतील तर मला क्षमा करा. सुरुवातीला तुमचे मन भटकू शकते किंवा तुम्हाला झोप येऊ शकते, परंतु हार मानू नका. फक्त 5 ते 10 मिनिटे हे करा. हळूहळू तुम्हाला या वेळेचा आनंद घेता येईल. तुमचे मन आणि शरीर देखील या वेळेची तयारी करू लागतील. ही तुमच्या आत्म्याची तहान आहे, जी आता जागृत होत आहे. जेव्हा तुम्ही दररोज रात्री हे कराल तेव्हा तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल दिसू लागतील. तुमच्या चेहऱ्यावर एक नवीन तेज येईल. तुमच्या चिंता आणि भीती कमी होतील. ही जादू किंवा अंधश्रद्धा नाही, तर एक वैज्ञानिक पद्धत आहे. जेव्हा विश्व तुमची सर्व ऊर्जा तुमच्यावर ओतते तेव्हा तुम्ही त्यावेळेस वापर योग्य करायला शिकला आहात. तुम्हाला अशा खजिन्याची गुरुकिल्ली सापडली आहे जी अनेक लोक त्यांच्या संपूर्ण आयुष्यासाठी शोधतात. कल्पना करा की विश्व तुम्हाला दररोज एक विशेष संधी देत आहे. विश्वाची ती दैवी ऊर्जा दररोज तुमच्या दारावर ठोठावते, परंतु तुम्ही अनेकदा त्याकडे दुर्लक्ष करता.
पण आता तुम्हाला हे रहस्य समजले आहे तेव्हा असे होणार नाही. आता तुम्हाला माहिती आहे की तुमची निद्रानाश ही समस्या नाही, तर तुमच्या जीवनातील सर्वात मोठा उपाय आहे. हे एक लक्षण आहे की तुम्ही सामान्य व्यक्ती नाही आहात. या घटनेला घाबरू नका, तर ते स्वीकारा. तुम्हाला दिसेल की तुमचे आयुष्य कधीच पूर्वीसारखे राहणार नाही. म्हणून पुढच्या वेळी रात्रीच्या शांततेत 3 ते 5च्या दरम्यान तुम्ही डोळे उघडला तेव्हा घाबरू नका. हसून स्वतःला म्हणा, मी तयार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.